Solapur च्या अक्कलकोटमध्ये चाऱ्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. त्यामुळे पशुधनासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. कुरनूर धरणापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असूनही शेती सोडून जनावरं जगवण्यासाठी शेतकरी धडपड करतायत. तुटवडा असल्यानं वाढीव किमतीत शेतकऱ्यांना चारा विकत घ्यावा लागतोय. तर Solapur आतली ही बातमी आपण बघतोय. Solapur च्या अक्कलकोटमध्ये चाऱ्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. त्यामुळे पशुधनासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. कुरनूर धरणापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असूनही शेती सोडून जनावरं जगवण्यासाठी शेतकरी धडपड करताना दिसत आहेत. तुटवडा असल्यानं वाढीव किमतीत शेतकऱ्यांना चारा विकत घ्यावा लागतोय. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये भीषण दुष्काळ हा पडलेला आहे. झी24 तासच्या माध्यमातून आम्ही वारंवार आपल्याला ही गोष्ट दाखवत आहोत. सध्या आपण Akalkot तालुक्यातील चपळगाव या ठिकाणी आहोत. अक्षरशः जनावरांना पिण्यासाठी पाण्याची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तडजोड या ठिकाणी करावी लागते. अनेक ठिकाणावरनं पाणी या ठिकाणी एकत्रित करावं लागतंय आणि कशीबशी आपली जी जनावरं आहेत ती जगवण्याचं काम या ठिकाणी शेतकरी राजा करताना दिसून येतंय. मावशी, काय सांगाल, काय पाण्याची परिस्थिती आहे, कशा पद्धतीनं जनावरं तुम्ही जगवताय?
काय करायचं, बोर हाय मारला म्हणून जनावर जगवा लागला, चारा इकत आणून घालायचं, शेत नाही बाडी नाही, ह्याच्यावरच आम्ही पौष्टिक जनावराला घाला लागला, दवा पाणी सगळं करावं लागतंय.
कसं आहे, पाण्याचं सगळीकडे टंचाईच आहे. मग आम्ही जसं बोर मारल्यापासून तर आमच्या बोरात तर पाणी अजूनपर्यंत तर कमी झालेलं नाही आहे. मग सर्व दिवसातनं 2-3 वेळा तर हौद भरतो जनावरांसाठी. मग प्यायचं पाण्यासाठी बी हे आहे, काय पाण्यास तर आमच्या इथं तर काय हे नाही आहे.
लवकरात लवकर जिल्ह्यात चांगला पाऊस व्हावा इतकीच माफक अपेक्षा सध्या तरी व्यक्त केली जाते. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.